गेला तर दुसरा म्हणतो माझ्या पाठीमागं हा लगेच येणार. एकमेकामध्ये कधी यामध्ये द्वंद्व नाही. म्हणून प्रत्येकानं संतांनी पायाचाच आश्रय घेतला.
तारक पाय ते तारक, पाय ते तारक, पाय ते तारक,
पाये ते तारक, पाये ते तारक, भवाचे हारक सद्गुरुनाथ. भव म्हणजे जन्म मृत्यू. आम्हाला अनेक भव आहे, भीती वाटती, पण ते तात्पुरती आहे. सर्वात सत्य जीवनामध्ये काय असेल तर तो मृत्यू आहे आणि प्रत्येक जण त्यालाच भीतो. तो चुकणार आहे का? तरी आम्ही त्याला भीतो. ह्या भवाचं निवारण जर करायचं असेल तर सद्गुरुनाथाचे पाय पाहिजे. का? पायामध्ये आचरण असतं. प्रत्येक संतांनी पायाचाच आश्रय घेतला. माझी मन्मथ माऊली म्हणतात, मने मन्मथ शिवलिंग द्यावी चरणापासी जागा, धन्य धन्य गुरु माय
आज देखियले पाय.
बसवलिंगा पायी स्थिर केले. प्रत्येक संतांनी पायाचाच आश्रय घेतला. त्या पायामध्ये आचरण असतं. माणसाच्या जीवनामध्ये आचरण शुद्ध असावं. ज्यावेळी आमचं आचरण शुद्ध असेल त्यावेळी अंतःकरण शुद्ध होतं आणि अंतःकरण शुद्ध झाल्यावर गुरुमाऊलीची कृपा होते. या जीवावर गुरुची कृपा झाल्यावर त्या जीवाला अक्षयी सुख मिळतं. म्हणून लक्ष्मण माऊली म्हणले, आता मी इथं तिथं कुठं सुखाचा पत्ता घेणार नाही. आम्ही सुख शोधू लागलो, आम्ही शेतात सुख शोधू लागलो. तुम्ही तुम्ही धंद्यात, कोणी नोकरीमध्ये, कोणी कुठं कोणी कुठं सुख शोधू लागलं, पण आम्हाला सुख मिळालं का हो? हा, अजिबात मिळालं नाही. थोडे दिवसासाठी बरं वाटतं, पुन्हा काही अडचणी आल्या, दुःख आलं, आम्हाला ते सुख पुन्हा दुसरं भेटावं वाटतं. पण संतांचा एक निश्चय होता, एक अट्टहास होता, स्वतःच्या जीवनावर विवेक होता, म्हणून संतांनी नेहमी सुख कुठं पाहिलं, आम्हा सुख दिसे.
आम्हा सुख दिसे संताची पायी, आम्हा सुख दिसे संताची पायी, आम्हा सुख दिसे संताची पायी, आम्हा सुख दिसे संताची पायी.
आम्हा सुख दिसे संताची पायी, संत ते अक्षय समाधान.
जय श्री
बघा, थोडस एक दृष्टांत सांगते. अक्षय सुख कसं असतं आणि नाशिवंत सुख कसं असतं.
जय श्रीराम.
दोन मुली असतात. वडील मुलीला भेटायला गेले. गेल्यावर मुलीनं वडिलाला पाहिलं, वडिलांनी मुलीकडे पाहिलं, आपल्या मुलीचा चेहरा नाराज दिसला. आमचं दुःख फक्त गुरुदेवाला, संतांना, आई वडिलाला समजतं आणि माणसानं नेहमी यांच्याकडेच आपलं दुःख सांगावं, बाकीचं आमचं दुःख कोणाकडे सांगू नये आणि सांगलं तर ते आमचं दुःखाचं हसू करतात. म्हणून त्यावेळेस वडिलांनी आपल्या मुलीकडे पाहिलं, मुलीचा चेहरा नाराज दिसला. वडिलांनी विचारलं, बेटा तू नाराज का दिसते? ती म्हणली, जाऊ दे हो बाबा, चहा घ्या, बसा, आलं तसं जा. तरी वडिलांनी आग्रह केला, सांग माय म्हणले, काहीतरी इलाज सापडेल. त्यावेळेस मुलगी वडिलाला म्हणाली, बाबा तुम्ही देवाचं भजन करता, माझं एक गाऱ्हाणं त्या देवाला सांगा. एक महिना झाला आम्ही पेरणी केली, पावसाचा थेंब सुद्धा पडत नाही, माझ्या शेतातलं सोयाबीन वाळून चाललं. तुमचं देव ऐकतो ना? असं सांगतात की भजन करणाऱ्याचं देव ऐकतो. बरोबर आहे का ताई? <laughs> ऐकतो बरं का, खरंच ऐकतो. मग वडील म्हणले, बेटा सांगतो देवाला. वडील धार्मिक होते. वडिलांनी देवाला सांगितलं, म्हणले देवा माझ्या मुलीच्या गावावर शिडकोर पाऊस पडू दे. भगवंतानी ऐकले, महादेवानी पाऊस पडला. मुलगी आनंदी झाली, चेहऱ्यावर हसू आलं. वडील निघाले मोठ्या मुलीच्या इथून. जात जात असताना विष्णुपुरीला लहान मुलगी होती. वडिलाला वाटलं आता हिला पण भेटून जावं. मुलीच्या घरी गेले, ती नाराज दिसली. म्हणले, का बेटा नाराज? राहू द्या म्हणली, बाबा आलं तसं जा, तुम्ही चहा घ्या जा. नाही बेटा सांग, काहीतरी मार्ग सापडेल. हो बाबा, तुम्ही देवदेव करत्या, देव तुमचं ऐकता, माझं एक गाऱ्हाणं देवाला सांगा ना. पाऊस चालू झालेला आहे, परवाच मी विटाची भट्टी लावली, माझी वीट अजून भाजली नाही, त्या देवाला सांगा ना पाऊस बंद करायला. आमचं सुख असं आहे, कामापुरतं आम्ही देवाला बोलवतो, पण संत असे नव्हते. संत लक्ष्मण माऊली गुरुदेवाला म्हणले, अक्षय सुखाचा लागला असे ध्यास, आणि म्हणून पायाशी शरण आलो. आणि शरण आल्यावर मला काय मागायचं, मला काय पाहिजे, मला हे नाशिवंत काही नको, मला काय पाहिजे ते अभंग.
शरण आलो देवा संसाराच्या बेडे, शरण आलो देवा संसाराच्या बेडे, शरण आलो देवा देवा संसाराच्या बेडे, शरण आलो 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 देवा देवा संसाराच्या भेने, शरण आलो देवा संसाराच्या भेने, शरण आलो देवा देवा संसाराच्या भेने, शरण आलो देवा संसाराच्या भेने.
शरण आलो देवा संसाराच्या भेने, कैलासीचे केने दावा मज. का शरण आलं? या संसाराला भिवून आलो. भेने म्हणजे भीती वाटली. संसार म्हणजे जन्म मृत्यू. ह्या जन्माला आणि मृत्यूला भेलो. किती वेळा जन्म घ्यावा? एका जन्मामध्ये एवढा अट्टहास आहे, किती जमा करावं लागतं. काही नको, मला फक्त अक्षय सुख पाहिजे. रात्रंदिवस त्या अक्षय सुखाचा मला ध्यास लागला आणि ते सुख मला तुमच्या चरणाजवळ दिसलं, म्हणून तुमच्या चरणाजवळ आलो. आणि का आलो? या संसाराला भिवून आलो म्हणले. आणि मला काय पाहिजे? कैलासीचे केने दावा मज.
कैलासामध्ये जे केणे आहे, कैलासामध्ये जे सुख आहे ते मला दाखवा म्हणले. कैलासातलं एकदा जर सुख आम्ही पाहिलं तर आम्हाला बाकीच्या सुखाची अजिबात गरज नाही. पण आम्हाला कुठं पाहावं वाटतं? आम्हाला हेच सुख आवडतं. संतांना आवडलं कैलासातलं सुख. भाविक हो, कैलासामध्ये कोणाचा परिवार आहे? बोलत राहा महिला मंडळ, बोला लवकर लवकर बोला. हा, भगवान शिवशंकराचा. भगवान शिवशंकराच्या अर्धांगिनीचं नाव काय? पार्वती. भगवान शिवशंकराचं वाहन काय आहे हो? नंदी. पार्वती मातेचं वाहन सिंह. भगवान शिवशंकराला दोन पुत्र, एक गणेश एक कार्तिकेय. गणेशाचं वाहन काय? उंदीर. कार्तिकेयचं वाहन मोर. भगवान शिवशंकराच्या गळ्यामध्ये नागभूषण आहे, वासुकी नावाचा नाग आहे. बरोबर आहे का? मग मला सांगा, पृथ्वी लोकामध्ये एवढ्यांचं जमते का? हा? किती विसंगती आहे. नंदीचं किंवा बैलाचं किंवा सिंहाचं जमतं का? उंदराचं सापाचं जमतं का? तरीही कैलासामध्ये किती सुखाने राहतात. एवढा विसंगतीचा परिवार असून सुद्धा ते सुखाने राहतात. म्हणून आमच्या सुद्धा जीवनामध्ये सासू आहे, सासरा आहे, ननंद आहे, जाऊ आहे, दीर आहे, बाह्या आहे. यांच्या सोबत जर आम्ही सुखाने राहू तर काय होणार? कैलासीचे केने धावा मज. ते कैलासातलं केणं, ते सुख आम्हाला प्राप्त होणार, आमच्या घरामध्ये ते सुख येणार. पण आम्ही बिघडलो. आम्ही का बिघडलो? आम्ही पाश्चिमात्य संस्कृतीचा अवलंब केला. माय मावल्यानो, माझी तुम्हाला विनंती आहे, धर्म तो कुळीचा जाणीजे, आपुल्या धर्मनिष्ठा वर्तीजे. आमचा कुळ धर्म काय? आमच्या धर्मावर निष्ठा ठेवली पाहिजे. 12व्या शतकामध्ये महान क्रांती केली जगज्योती बसवण्णांनी. तो मार्ग आम्ही आमच्या जीवनामध्ये अवलंबला पाहिजे. 16व्या शतकामध्ये संत श्रेष्ठ मन्मथ माऊलीने महान क्रांती केली. मन्मथाला से भूलोका.
मन्मथालासे भूलोका, मन्मथालासे भूलोका.